येतानाची जर्नी मला वाटलेली तेवढी बिलकुल सोपी नव्हती. परत येताना फक्त आम्ही चौघेच परत आलेलो आहोत, सुश्रुत आमच्यासोबत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आता तुम्ही बघताच आहात, मी परत घरी आलेली आहे, सॅन डिएगोमध्ये आहे आणि आपली छोटीशी छानशी अशी ट्रिप ऑलरेडी संपलेली आहे. अं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की सुश्रुतनी तुमच्या सगळ्यांबरोबर त्याच्या त्याचं कॉलेज, त्याचे लेक्चर्स कुठे व्हायचे, युनिव्हर्सिटीचा एरिया कसा आहे, या सगळ्या गोष्टी शेअर केल्या. त्याचबरोबर युनिव्हर्सिटीमधल्या ज्या काही सोयी आहेत, सुविधा आहेत, त्या गोष्टी शेअर केल्या आणि तुम्हाला सगळ्यांना हे video बघायला खूप जास्त आवडलं. परत येताना मी विचार केला, म्हणजे रिटर्न जर्नी जी आमची होती, तर त्यावेळेस मी काय विचार केला की तीन तासाचीच फ्लाईट आहे आणि ऑलरेडी मी तुमच्याबरोबर जातानाची जर्नी शेअर केलीच होती, तर म्हटलं की ठीक आहे, आता डायरेक्ट घरी जाऊनच video करूया. तर म्हणून मग येतानाच्या जर्नीचा मी फारसा काही video केला नाही. पण आता जर मी विचार केला तर मला असं वाटतं की येतानाची जर्नी मी फिल्म करायला हवी होती, कारण की जितकं सोपं मला वाटलं होतं तिथून निघताना तेवढी सोपी अजिबात नव्हती. It was very difficult. आणि का डिफिकल्ट होती, काय झालं, रिझन काय आहे, या सगळ्या गोष्टी पुढे पुढे व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. की हा छानसा असा जो बुके आहे तो मला चेतननी मदर्स डेच्या दिवशी दिला होता आणि फ्लावर्स अजूनही सुद्धा किती छान आहेत आणि फ्रेश आहेत. आणि हे जे आहे ना, हे सूर्यफूल आहे, अजून उमललं नाही आहे, आता उमलेल. आणि बाकी ही तर आपली नेहमी जरबेरा म्हणतात ह्याला, काही काही इथे america मध्ये गरबेरा पण म्हणतात. हे रोजेस, तर असा छानसा बुके दिला होता. आणि त्याचबरोबर सियानाने माझ्यासाठी हे हॅपी मदर्स डेसाठी एक छानसं असं ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं आणि ह्याच्या आतमध्ये पोर्ट्रेट पण काढलं त्यांनी इथे छानपैकी. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवते की इथे माझं नाव लिहिलंय, त्यानंतर माझं वय त्यांनी पंचवीस लिहिलंय आणि बाकी सगळ्या माझ्या आवडत्या गोष्टी वगैरे जे काय असेल ते तिने इथे लिहिलेलं आहे. आणि असं हे ग्रीटिंग कार्ड सियानानी बनवलंय. आणि शौर्याच्या शाळेतून मदर्स डेसाठी स्पेशली हे अशा टाईपचं ग्रीटिंग कार्ड आलं होतं. त्यांनी ऑलरेडी आमच्याकडनं फोटो मागून घेतला होता ईमेलवरती, तर मी हा वाला जो फोटो आहे तो सेंड केला होता. आणि हे असं छानसं असं ग्रीटिंग कार्ड काइंड ऑफ त्यांनी बनवून पाठवलं. मला खूप छान वाटलं, कारण की थोडंसं काहीतरी डिफरंट आहे. आणि लकीली मी म्हणजे तसाच फोटो पण पाठवला, सूर्यफुलाच्या शेतामध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हाचा फोटो आहे आणि त्यांनी सूर्यफुलामध्येच तो फोटो स्टिक केला. तर मला असं वाटलं की भारी, थीमनुसार एकदम परफेक्ट झाला. तर ॲक्च्युली ज्या दिवशी मदर्स डे होता त्या दिवशी आम्ही ट्रॅव्हल करत होतो आणि त्याच्या आधीचा एक दिवस मुलं शाळेला गेली नव्हती, त्यामुळं जेव्हा आम्ही परत आलो त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी टीचरनी घरी पाठवून दिल्या, म्हणजे नेक्स्ट डेला.
बाकी घरी आल्यानंतर घर आवरणं म्हणा, थोडंसं क्लिनिंग, त्यानंतर बॅग्स अनपॅक करणं, सगळं साहित्य जिथल्या तिथं ठेवणं, या सगळ्या गोष्टी हळूहळू माझ्या चालू आहेत. कारण की जेव्हा तुम्ही ट्रिपला जाऊन येता तेव्हा खूप सारे कपडे पण असतात वॉश करायसाठी, ट्रॅव्हलिंगमधले वगैरे, तर त्यामुळं मग क्लोथ्स वॉश करणं, त्याचं फोल्डिंग, जागच्या जागी सगळ्या गोष्टी ठेवणं. मी तर म्हणेन ना, ट्रॅव्हल आपण करायला जातो त्याचा उत्साह आपल्याला असतो, त्यावेळेस आपण पॅकिंग वगैरे एकदम आरामात करतो, आपल्याला काही वाटत नाही. पण ट्रॅव्हल करून आल्यावरती ते बॅग्स अनपॅक करणं आणि सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवणं खूप जास्त बोरिंग काम आहे. पण तरी सुद्धा it is what it is, करावं तर लागणारच आहे. सो ऑलमोस्ट एटी पर्सेंट सगळं झालेलं आहे, थोड्याफार गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या करेन आता थोड्या वेळात. सिया शौर्य ऑलरेडी स्कूलला गेलेले आहेत आणि चेतन ऑफिसला गेलेले आहेत. आणि अजून एक गोष्ट, हे काम मला ऍक्च्युली कम्प्लीट करायचं होतं तर तुमच्याबरोबर पण शेअर करते. काही दिवसांपूर्वी ना मी बाहेर कुंड्यांमध्ये कोथिंबीर लावली होती, डायरेक्ट धणे पेरले होते. तर ते धणे काय उगवलेच नाहीत. मी वाट बघत होते, कारण की म्हणलं एका आठवड्यामध्ये वगैरे तरी अंकुर फुटायलाच पाहिजे त्याला, पण काहीच झालं नाही. तर मग मी म्हणलं आता काय करायचं, म्हणून मग मी काल गुगलवरती सर्च केलं, तर त्याच्यामध्ये काय लिहिलं होतं की तुम्ही धणे जे आहेत ना ते थोडेसे क्रश करा, अर्धे अर्धे कट होतील असं, आणि त्यानंतर ते पाण्यामध्ये एक रात्र असं भिजवून ठेवा. तर हे ते धणे आहेत. आता मी फायनली हे पाण्यामध्ये भिजवून वगैरे घेतलेले आहेत, काल रात्रीच ठेवलेले. तर आता म्हणलं हे पेरून बघते, हे आले तर ठीक आहे, मी दाखवते तुम्हाला. इकडे जो पॉट आहे त्याच्यामध्ये लावली होती कोथिंबीर, पण एक सुद्धा काही कोथिंबीरमध्ये आलेलं नाही आहे अंकुर वगैरे. तर हे आता धण्याचं जे पाणी आहे तर ते मी धणे ह्याच्यामध्ये लावून घेणार आहे. जस्ट आता कोथिंबीर लावून घेतली आहे. आणि मला एक तुम्ही सगळेजण कमेंट करून सांगा की कोथिंबीर किंवा मेथी हे म्हणजे असं सावलीमध्ये लावलं पाहिजे का असं एकदम कडक उन्हामध्ये लावलं पाहिजे? तुमच्यापैकी कोणी आधी ह्याच्या आधी कोथिंबीर किंवा मेथी वगैरे लावली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. सध्या म्हणजे इतके दिवस मी उन्हामध्ये ठेवलं होतं पण काय ते जास्त उगवलं नाही, तर म्हणून मग आता सावलीमध्ये शिफ्ट केलंय. आता बघूया सावलीत तरी होते का. तर चला आता मी थोडंसं किचनचं आवरते, कुकिंग वगैरे थोडंसं करते आणि तुमच्याबरोबर हे पण शेअर करायचं मला की येतानाची जर्नी आमची कशी होती ते. तर क्विकली मी लंच केलं आणि एकदम हलकं फुलकं लंच केलं. सध्या परत एकदा मी माझं डाएट स्टार्ट केलेलं आहे आणि त्यामुळं मग थोडंसं डाएट म्हणता येणार नाही ॲक्च्युली, पोर्शन कंट्रोल आणि इंटरमिटंट फास्टिंग करते मी.
डाएट नाही करत, असं काही खायचं नाही वगैरे असं नाही करत, सगळं खाते, पण फक्त इंटरमिटंट फास्टिंग आणि थोडंसं पोर्शन कंट्रोल ह्याच्यावरती लक्ष देते. तर आता ट्रिपला गेलो होतो, तिथे भरपूर सगळं काही न विचार करता वगैरे खाल्लं. तर मी ना गोष्टी बॅलन्स आउट करायचा ट्राय करते. म्हणजे ट्रिपला जेव्हा जाते तेव्हा बिलकुल विचार करत नाही, जसं जे काही मनात येतं ते सगळ्या गोष्टी खाते, एन्जॉय करते फुल टू. आणि जेव्हा परत घरी येते तर त्याच्यानंतर थोडंसं मग परत एक्सरसाइज वगैरे चालू, त्यानंतर थोडंसं पोर्शन कंट्रोल वगैरे या सगळ्या गोष्टी, मग ते कसं बॅलन्स आउट होऊन जातं. पण मी जसं म्हणलं की ऐंशी टक्के तर माझ्या बॅग्स वगैरे सगळं म्हणजे हे अनपॅक करून झालेलंच आहे. तर आता फक्त मला हा जो सगळा मेकअप मी नेला होता, म्हणजे स्किन केअर प्लस मेकअप, तर त्या सगळ्या गोष्टी जागच्या जागी लावून घ्यायच्या आहेत. तर मी आता इथेच सगळं ओतते आणि वन बाय वन सगळ्या गोष्टी ठेवते. Actually this is a bad idea, but ठीक आहे, आता मी केलं आहे. सो ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी इथे काढलेल्या आहेत आणि असा पसारा झालेला आहे साधारणतः. आता सगळ्या गोष्टी आवरून घेते. आणि हे जे पाऊच आहे ना ते माझं ट्रॅव्हलिंगचं स्किन केअर आणि मेकअपचं पाऊच आहे. आणि ह्याच्यामध्ये मी सगळी माझी ज्वेलरी वगैरे घेऊन जात असते. तर अशी आहे ज्वेलरी बॉक्स. तर या दोन्ही गोष्टी जागच्या जागी सगळं मी आता लावून टाकते. जास्त काही फारसा मेकअप मी नेलाच नव्हता. माझा नेहमीच्या ज्या दोन चार इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट वस्तू आहेत तर त्याच घेऊन गेले होते. जास्तीत जास्त भर दिला पाहिजे तो म्हणजे स्किन केअरवर. जर स्किन केअर चांगली असेल आणि तुमची स्किन मुळात चांगली असेल तर जास्त मेकअप बिलकुल करावा लागत नाही. पण मी ना लिपस्टिकच्या दोन तीन शेड नेते, कारण की त्यावेळेस कसा मूड असेल त्यानुसार मी लिपस्टिक लावते. रिसेंटली फेवरेट माझी जी लिपस्टिक आहे ती ही लिपस्टिक आहे. तर ही लिपस्टिक सध्या मी भरपूर वेळा यूज करते. आणि ही जी आहे ना ही ट्रॅव्हल साईज आहे, त्यामुळे खूप छोटी लिपस्टिक आहे. पर्समध्ये पण तुम्ही इझिली कॅरी करू शकता. मोठी लिपस्टिक सगळीकडे कॅरी करायची गरज नाही. हे एक माझं जे फेवरेट फाउंडेशन आहे ते घेऊन गेले होते मी, मॅकचं आहे. ह्याच्या आधी भरपूर वेळा मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. कन्सिलर, माझं फेवरेट ब्लश, त्यानंतर सगळी ज्वेलरी ठेवून घेते. आणि मी ऑलमोस्ट माझं ना आता माझी जी व्हॅनिटी आहे तर त्याचं ऑर्गनायझेशन करून झालेलं आहे. तुम्हाला जर video पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर सगळे कपडे मी वॉश करून घेतले ट्रॅव्हलिंगमधले आणि ॲक्च्युली ए दोन लोड लावले होते सेपरेट, कलर कपडे, व्हाईट कपडे असं वेगवेगळं लावते किंवा मुलांचे कपडे वेगळे लावते आणि मग मोठ्यांचे वेगळे असं करते, कारण की एकदमच मग खूप जास्त लोड होऊन जातो आणि घरामध्ये एकूण पाच माणसं आहेत तर मग भरपूर कपडे धुवावे लागतात. तर हे फायनल आहे आता, एवढे कपडे घडी घालून ठेवले की मग आजचं काम कंप्लीट होणार. तर म्हटलं तोपर्यंत कपडे घडी घालते तोपर्यंत तुमच्याबरोबर शेअर करावं की आमची येतानाची जर्नी कशी होती. ते येतानाची जर्नी मला वाटलेली तेवढी बिलकुल सोपी नव्हती, भरपूर जरा अवघड झालं. आमचं जे तिकडचं एअरपोर्ट होतं ते होतं डी एफ डब्ल्यू, म्हणजे डॅलसचं एअरपोर्ट होतं आणि ते जे एअरपोर्ट आहे ते बिझिएस्ट एअरपोर्ट आहे, खूप मोठं एअरपोर्ट आहे आणि तिथे टर्मिनलसुद्धा खूप जास्त आहेत. म्हणजे आमच्या इथे सॅन डिएगोला टर्मिनल वन, टर्मिनल टू आहे आता सध्या, अजूनही वाढवत आहेत पण सध्या तरी तसं आहे. पण डी एफ डब्ल्यूला पाच सहा टर्मिनल्स आहेत, मला एक्झॅक्ट नंबर पण माहिती नाही, पण मोर दॅन फाईव्ह तर नक्कीच आहेत. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे परत येताना फक्त आम्ही चौघेच परत आलेलो आहोत, सुश्रुत आमच्यासोबत आलेला नाहीये. तर त्यामुळे ॲक्च्युली खूप जास्त गोंधळ झाला, कारण की जे काही आम्ही बॅगेज वगैरे घेतलं होतं ते सगळं कॅरी करणं खूप अवघड झालं. आणि सियाना शौर्य स्ट्रोलर नव्हता, मी तुम्हाला बोललेच होते. सो सिया शौर्यकडे एअरपोर्टवर लक्ष ठेवणं, त्यांच्यासोबत चालणं आणि मुलं कसं हळूहळू चालतात, फास्ट चालत नाहीत, तर त्यामुळं त्यांच्यासोबत एकाने चालायला पाहिजे, एकाने बॅग घ्यायला पाहिजे, प्लस आमच्या दोन कार सीट होत्या. सो सगळंच येताना चेतनना मॅनेज करायचं होतं आणि मला मुलांकडे लक्ष द्यायचं होतं. प्लस मी दोन सॅक घेतल्या होत्या, माझी एक घेतली होती आणि त्याच्यानंतर सिया शौर्यची सॅक पण मीच पकडली होती आणि चेतनकडे एक सॅक, एक बॅग, दोन कार सीट एवढ्या सगळ्या वस्तू होत्या. आणि त्याच्यामध्ये ते एअरपोर्ट आम्हाला नवीन होतं, पहिल्यांदाच आम्ही गेलो होतो, सो बरंचसं शोधाशोध करावी लागली. टर्मिनल ई ला उतरलो, नंतर लेफ्टला गेलो, पण लेफ्टला बॅगेज क्लेम नव्हतंच फ्रंटियरचं, मग राईटला गेलो. असं करता करता भरपूर धावपळ झाली. पण फायनली जेव्हा आम्ही बॅग चेक इन केली आणि त्यानंतर दोन्ही कार सीट चेक इन केल्या, त्याच्यानंतर थोडंसं सुटसुटीत झालं. आणि पण एवढं सगळं करण्यामध्ये बराचसा वेळ गेला होता, त्यामुळे सिक्युरिटी चेक एकदम आम्ही फास्ट केलं. आणि पुढचे जे आमच्या उभे होते तर त्यांना पण आम्ही सांगितलं की आमच्या फ्लाईटची वेळ होते, तर आम्ही पुढे गेलं तर चालेल का. पण लकीली तिकडे एक ऑफिसर आले आणि त्यांनी आम्हाला म्हणलं की ठीक आहे, तुम्ही पटकन पुढे जावा. त्यामुळे सिक्युरिटी चेक आमचं झालं, तरीसुद्धा अर्धा तास आम्ही लाईनमध्ये उभे होतो. आणि एकदा का सिक्युरिटी चेक झालं की मग तुम्ही गेटला जाता आणि मग लगेच बोर्डिंग चालू झाली. फ्लाईटमध्ये बसल्यानंतर काहीच टेन्शन नाही, शौर्य झोपून गेला आणि सियाना तिची तिची खेळत होती. म्हणजे ॲक्च्युअल जो प्रवास होता तो आमचा झाला चांगला.
आणि जेव्हा सॅन डिएगोमध्ये आलो त्यावेळेस आमचा एक फ्रेंड आहे, तर तो फ्रेंड आम्हाला पिकअप करण्यासाठी एअरपोर्टला आला होता, कारण की आम्ही संध्याकाळी लँड झालो, सो ऑफिस वगैरे सगळं संपले होते, तर मग इझिली येऊ शकणार होता, तर मग तो आला होता घ्यायला आणि मग आम्ही घरी आलो. आणि आता हा पण प्रश्न की आम्ही चौघच कसे काय आलो, सुश्रुत का आला नाहीये परत. तर काय झालं की त्याचे जे सगळे फ्रेंड्स वगैरे आहेत, रूममेट्स वगैरे, ते सगळेजण आता जॉबसाठी कुठे कुठे गेले आहेत, पण कॉन्व्होकेशनच्या निमित्ताने सगळेजण एकत्र आले होते डॅलसमध्ये, टेक्सासमध्ये. तर मग त्यांचा असा प्लॅन झाला की आपण सगळे आता एकत्र येतोच आहोत, तर काही दिवसांसाठी आपण डॅलसमध्ये राहूया. तर म्हणून मग सुश्रुत त्याच्या मित्रांबरोबर काही दिवस राहणार आहे आणि मग काही दिवसांनी तो येईल परत सॅन डिएगोला. तर त्यामुळं जाताना तर आम्ही पाच जण गेलो होतो, येताना आम्ही चौघच परत आलो. आता अजून काही दिवस तो तिकडे राहील आणि तिकडून सुद्धा त्याचं काम चालूच आहे. संध्याकाळी वगैरे ते फ्रेंड्स भेटतात, पण बाकी सगळ्यांचं सुद्धा वर्क फ्रॉम होमच चालू आहे, त्याचं सुद्धा तेच चालू आहे. तर अशी होती आमची रिटर्न जर्नी. आणि सध्या सुश्रुत नाहीये, तर सिया शौर्य खूप वेळा विचारतायत की कुठे आहे सुश्रुत, कुठे आहे सुश्रुत. आणि तुम्हाला पण काही दिवस आता तो व्हिडिओमध्ये दिसणार नाही, लवकरच येईल तो आणि आला की तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आम्ही ही छोटीशी आणि छानशी ट्रिप खूप जास्त एन्जॉय केली. I hope की तुम्हाला पण ही छोटीशी ट्रिप आणि या जर्नीचे जे व्हिडिओज होते ते बघायला आवडले असतील. एकदम डिफरंट कॉन्टेंट होता तुमच्या सगळ्यांसाठी आणि खूप जणांना खूप आवडला, खूप छान कमेंट्स केल्या. सुश्रुतला सुद्धा खूप जणांनी खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तो परत आला की तो व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणेलच, बोलेलच तुमच्या सगळ्यांशी, पण सध्या मी म्हणते. आणि येस, आता पटपट घड्या करून घेते कपड्यांच्या आणि त्यानंतर मला शौर्यला पिकअप करायला जायचं आहे. आमचं रुटीन एकदम फुल ऑन स्टार्ट झालेलं आहे. तर शौर्यला घेऊन यायचं आहे, सियानाचा क्लास असणार आणि संध्याकाळी चेतन येतील, मग चहा वगैरे करेन मग ते. ओके, तर आता सियाना शौर्यला स्कूलमधनं घेऊन आले आणि त्याच्यानंतर सियानाचा क्लास चालू झालेला आहे आणि शौर्य इथे खेळतोय बाहेर. आणि म्हणलं की आता स्वयंपाकाची तयारी, तर सियानाला म्हणलं आज डिनरमध्ये काय खायचंय, तर सियानाचा आज मूड आहे वरण भात खायचा. तर आज आता आमच्या सगळ्यांचंच एकदम सिंपल जेवण, वरण भात. मस्त आता वरण भात लावते कुकरला आणि त्यानंतर भाजी करेन. मला असं वाटतंय फ्रीजमध्ये आहे कांद्याची पात, मुगाची डाळ घालून मस्त अशी कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहे तोंडी लावायला. वरण भात आणि भाजी असाच आमचं छान जेवण असणार आहे. आणि आम्ही बरेचदा हे जेवण जेवतो, सिम्पल आणि एकदम कसं पोट भरतं आणि it's a comfort food for all of us. पण आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आमची return journey in story form, म्हणजे जरी व्लॉग बनवला नाही तरी ॲज अ स्टोरी म्हणून मी तुमच्याबरोबर ती शेअर केली. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. तर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.